नका.
अ, नितेश राणे यांनी एनडीटीव्हीशी बोलताना असं म्हटलंय, तुम्ही जर आमच्या नेत्यांना शिव्या घातला तर आम्ही सुद्धा तुम्हाला शिव्या देऊ आणि त्या अधिक प्रकारच्या शिव्या असतील.
कोण म्हणलं?
मंत्री नितेश राणे.
चिचुंद्री. अंगावर एक बी केस नसलेली चिचुंद्री लाल दिसती, नुसती वळती. चिचुंद्रीचा आवाज कवा ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, न्याऊ करते नुसती, खलास. आणि लगेच हगती हगती का लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिव्या देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो आज जात येतो शहाण्णव कोळी म्हणतो तू स्वतःला. काय आता शहाण्णव कोळीवर भंगार तू? नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. शहाण्णव कोळीतला शहाण्णव कोळीच असं असतं. शहाण्णव कोळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा शहाण्णव कोळीचा. तू एक काम कर, तू शहाण्णव कोळीचा नऊ काढून टाका, सहाच राय, मग कवर चाटेव नेत्याची, रातभर चाटेव. आता मी दादाला काही बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काही बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय संबंध? तू काय वेगळ्या बेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या बेटात पैदा झाला का तू? दादाचं अस्सल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषणात, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं आणि ते नीट जर नाही राहिलं, त्याला असा लाल करतो ना एखाद दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटेच ना, आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोलितो तो कोट टोळ्या. मला माहित आहे तुझी दादागिरी कुठे रे, शंभरला होती ती बी उठली तुझी दादागिरी. आता लय झालं का चार दोन जहाज उचलते समुद्रात, सगळं माहिती आहे मला तुझी कुंडली, ती बी देवारा होईल लवकरच. तू मला खोल घरात घुसायला लावू नको, तुला कोणी वाजतात भेटला नसन, पण मी अस्सल शहाण्णव कोळी मराठ्यांची अशी आवला दे का तो बुडत बशील. निलेश साहेबांनी दादा.